इयत्ता नववीसाठी ग्रामर या ग्रामर या विषयामध्ये त्यांना अलंकार हा ग्रामर विषय आहे. तर अलंकार म्हणजे काय हे विद्यार्थ्यांना माहीत असणं गरजेचं असतं. आता अलंकार कशाला म्हणतात? अलंकार म्हणजे काय असतं? मराठीमध्ये जर आपण बघायला गेलं तर अलंकार म्हणजे दागिने. आपण अधिक सुंदर दिसण्यासाठी आपण काय करतो? वेगवेगळे दागिने घालतो, त्यामुळे आपण सुंदर दिसतो. मग त्यालाच अलंकार म्हणतात. जे अंगावर जे दागिने चढवले जातात, स्त्री पुरुष दोघंही दागिने घालतात, हे तुम्हाला हे माहितीच असेल विद्यार्थी मित्रांनो. तर आता आपल्याला या अलंकारमध्ये त्या अलंकारमध्ये दोन प्रकार असतात. त्या दोन प्रकाराचा आपण आपण अभ्यास करणार आहोत. <clears throat> आता ह्या अलंकार आहे, ते या अलंकारमध्ये आपल्याला काय करायचं असतं, ते भाषिक अलंकार आहे. म्हणजे आपल्याला इथे काय कपडे वगैरे काय असं काय किंवा दागिने किंवा असं काही घालून आपल्याला त्याचा अभ्यास नाही करायचा आहे. आपल्याला काय भाषिक शब्दाचा शब्दाचा वापर करून शब्दामध्ये जी शोभा वाढवली जाते अलंकारमध्ये त्याचा अभ्यास करणार आहोत. आता भाषिक अलंकार म्हणजे काय? आपली भाषा अधिक सुंदर, अधिक परिणामकारक, अधिक आकर्षक होण्यासाठी त्या त्या भाषेतील जे कवी लेखक असतात त्यांना भाषिक ज्यांनी भाषिक शब्दाची अलंकारामध्ये त्यांनी सजवलेलं असतात, त्यामुळे ते आपल्याला भाषा किती सुंदर वाटायला लागते. ज्या ज्या गुणामुळे भाषेला शोभा येते, भाषा सुंदर आणि आकर्षक होते, त्या गुणधर्माला भाषेचे अलंकार असे म्हणतात. ओके. आता या भाषेच्या अलंकारामध्ये कधी कधी शब्दातील अक्षररचनेमुळे नाद निर्माण होऊन भाषेला शोभा येते, तर कधी कधी योजलेल्या शब्दामुळे अर्थाचे सौंदर्य खुलून दिसते. यावरूनच भाषेच्या अलंकाराचे दोन प्रकार पडतात. आता हे दोन प्रकार कोणते? ते शब्द अलंकार आणि अर्थ अलंकार. नववीच्या विद्यार्थ्यांसाठी हा अलंकार हा ग्रामर विषय ठेवलेला आहे ग्रामरमध्ये, व्याकरणमध्ये, आणि त्याच्यावरच तुम्हाला प्रश्न विचारले जातात. ओके. आता ह्या भाषिक अलंकारामध्ये म्हणजे या अलंकारामध्ये दोन प्रकार आहेत. एक आहे शब्द अलंकार आणि दुसरा आहे अर्थ अलंकार. आता शब्द अलंकारामध्ये तर शब्द अलंकार म्हणजे काय? ते जिथे काय असतं, शब्द अलंकारामध्ये विशिष्ट भाषेला सौंदर्य प्राप्त करून देण्याची जी क्रिया केली जाते शब्दामुळे त्याला शब्द अलंकार असे म्हणतात. ओके. आणि अर्थ अलंकार म्हणजे काय? अर्थ अलंकारामध्ये काय, तर अर्थ अधिक अलंकार म्हणजेच अर्थाच्या चमत्कारामुळे जे भाषेला सौंदर्य प्राप्त होते त्याला अर्थ अलंकार असे म्हणतात. ओके. आता शब्द अलंकारामध्ये दोन प्रकार पडतात. एक आहे यमक आणि दुसरा आहे अनुप्रास. ओके. यमक म्हणजे काय? एका चरणाच्या शेवटी असलेले एक अक्षर किंवा अनेक अक्षर दुसऱ्या चरणाच्या शेवटी आल्यास यमक अलंकार होतं. आता उदाहरणार्थ त्यांनी काय दिले? बाई म्या गव उगवताच रवीला, दाट घालून दही चरविला, आत गे फिरविताच रवीला, सार काढून हरी चरविला. आता ह्याच्यामध्ये बघा तुम्हाला, आता हे यमक, यमक कसा जोडलेला आहे त्यांनी, हे लास्टचं सें वाक्य दिसते तुम्हाला, तिथे ला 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 आले बघा, दिसतंय ना तुम्हाला. पहिल्याला ला आहे, दुसऱ्याला ला आहे, तिसऱ्याला ला आहे, इथे ला आहे. म्हणजे हा यमक अलंकार आहे. म्हणजे आपल्या ज्या कोणत्याही कवितेमध्ये सतत एकच शब्द कंटिन्यू येत असेल, सतत येत असेल, म्हणजे आता इथे कसं संटी कंटिन्यू आलं आहे ला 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 ला, हा यमक अलंकार आहे. ओके, आता ते सतत आल्यामुळे ह्याला यमक अलंकार म्हणतात. आता दुसरं पण त्यांनी फॉर एक्झाम्पल दिलेले आहे बघा ते, सुसंगती सदा घडो, सुजन वाक्य कानी पडो. ओके, कलंक मातीचा झडो, विषय सर्वता नाडो. आता बघा ड आहे, ड इथे बघा हे दिसते, याच्या खाली अंडरलाईन केलेले आहे. ते ह्याच्या खाली ज्या ज्या रेषेच्या शब्दाच्या खाली लाईन मारलेली आहे तिथे बघा प्रत्येक ठिकाणी ड ड ड ड आलेले आहे. म्हणजेच ह्याला काय बोलतात, यमक अलंकार. जे लास्टच्या सेंटेन्समध्ये जे आपल्या कवितेमध्ये सतत एकच शब्द कंटिन्यू येत असेल त्याला यमक अलंकार असे म्हणतात. हे लक्षात ठेवायचं विद्यार्थी मुलांना. आता दुसरा अनुप्रास अलंकार आहे. अनुप्रास अनुप्रास अलंकारमध्ये काय असतं, जेव्हा एका वाक्यात एक किंवा अनेक अक्षरे पुन्हा पुन्हा येतात तेव्हा अनुप्रास अलंकार असे म्हणतात. आता बघा अनुप्रास अलंकारमध्ये काय असतं, एकच वाक्य असतं पण त्या वाक्यामध्ये काय असतं, त्याच्यामध्ये ते शब्द पुन्हा पुन्हा येतात. आता इथे एक फॉर एक्झाम्पल त्याने दिलेलं आहे, उदाहरणार्थ काय दिलं आहे, चंदू चिंचेवर चढला. आता बघा च चंदू, चंदूला काय आहे च, ओके, चिंचेवर चढला तर च आलं परत, बरोबर, चढला ते पण च आलं, म्हणजे हा काय आहे अनुप्रास अलंकार. एकाच लाईनीमध्ये कंटिन्यू तेच ते शब्द आले तर याला अनुप्रास अलंकार असे म्हणतात. हे लक्षात ठेवलं तर तुम्हाला अलंकार एकदम सोपा जातो. आता हे दुसरं एक उदाहरण आहे बघा, काकीने काकाचे कागद कात्रीने करा करा कापले. आता बघा काकी आहे ह्याच्यामध्ये क आहे, काकाचे ह्याच्यामध्ये पण क आहे, कागद आहे ह्यामध्ये पण क आहे, कात्रीने कापले ह्यामध्ये बी क आहे, करा करा हे पण क आहे आणि कापले हे पण क आहे. म्हणजे हे काय झालं, अनुप्रास अलंकार. तुम्हाला ग्रामर अतिशय सोपं आहे हे, पण अलंकार एकदा समजला की तुम्हाला अतिशय सोपा जाणार आहे. अर्थ अलंकारच्या आता आपण दुसरा प्रकार घेणार, अर्थ अलंकार प्रकार. याच्यामध्ये उपमा असतो आणि उत्प्रेक्षा असतं. अभि आता उपमा, उपमा म्हणजे काय, उपमा अलंकार म्हणजे काय, त्या दोन वस्तूतील सारखेपणा जेव्हा सुंदर रीतीने वर्णन केलेला असतो तेव्हा उपमा अलंकार तयार होतो. ओके, आता दोन वस्तूमध्ये म्हणजे सारखेपणा दाखवल्यास खेरीज उपमा होत नाही, म्हणून उपमा अलंकारात सारखा, जसा, जेवी, सम, सदृश, गत किंवा परी, समान यासारखे सामान्य दाखवणारे शब्दही येतात. आता इथे दोन वस्तूंमध्ये सारखेपणा, आता इथे बघा फॉर एक्झाम्पल काय दिले, आभाळागत तुझी माया आम्हावरी राहू दे. ओके. आता आभाळागत, आभाळागत म्हणजे आता ह्याच्यामध्ये उपमा दिले, कोणाला दिले आभाळागत म्हणजे हे गत म्हणजे काय, देवाला, देवाला त्याने उद्देशून म्हटले ना, तुझी माया आमच्यावर राहू दे, म्हणजे देवाला उपमा दिलेली आहे त्याने. आभाळ, आभाळ म्हणजे कोण, आभाळागत म्हणजे देवाला त्याने हे केलेलं आहे आणि ती देवाला सांगितले की तुझी माया कशी, आमची माया म्हणजे आमच्यावर राहू दे, माई जशी करते तसं प्रेम आमच्यावर राहू दे. सीतेचे मुख चंद्र चंद्रासारखे सुंदर होते. आता सीतेचं जे मुख, मुख म्हणजे काय, चेहरा, चेहरा, सीतेचा चेहरा कोणासारखा दिसत होता, चंद्रासारखा दिसत होता. म्हणजे ही उपमा कुठली दिली आहे, चंद्राची दिलेली आहे. समजलं. आता दुसरं आहे उपते उत्प्रेक्षा अलंकार. उत्प्रेक्षा अलंकारमध्ये काय आहे, उपप्रमेय हे जणू उपमाच आहे असे वर्णन केलेले असते तेव्हा उत्प्रेक्षा अलंकार होतं. आता ह्याच्यामध्ये बघा, उत्प्रेक्षा अलंकारमध्ये जणू, काय, गमे, वाटे, भासे, की यासारखे शब्द येतात. आता ह्याच्यामध्ये बघा, आता ह्याच्यामध्ये हे वाक्य बघा उदाहरणार्थ, तिच्या कळ्या होत्या मिटलेल्या सगळ्या. ओके. जणू दमल्या फार खेळूनी मग निजल्या. विद्या हे पुरुषास रूप वरवावे की झाकले द्रवे. आता ह्याच्यामध्ये कसं आहे, उत्प्रेक्षा म्हणजे ज्याला उत्प्रेक्षा केलेली आहे, जणू उपमाच आहे त्याप्रमाणे केलेले आहे. कळ्या, कळ्या मिटलेल्या सगळ्या जणू दमल्या. आता जणू दमल्या हे बघा इथे जणू आहे, उत्प्रेक्षा केलेली आहे. नंतर ह्याच्यामध्ये विद्या के पुरुषाचं रूप बरवा आहे की झाकले द्रव म्हणजे इथे की केलेलं आहे. <clears throat> अशाप्रमाणे उत्प्रेक्षा अलंकार तयार होतो. आता हे आता तुम्हाला हे उदाहरणं आहे, जर तुमच्या पुस्तकामध्ये पण आहे ते तशाप्रमाणे खूप सारे उदाहरणं आहेत बघा. आणि त्याच्यानंतर आता हे उपमा आणि उत्प्रेक्षा अलंकारमध्ये हे जी आपल्याला वेगवेगळी उदाहरणं दिलेली आहेत, वाक्य दिले, आंबा साखरेसारखा गोड आहे. ओके. वरील वाक्यात आंब्याची तुलना साखरेशी केलेली आहे. त्यामुळे उत्प्रेक्षा कोणाबरोबर करतात, दुसऱ्या एखाद्या पदार्थाबरोबर एखाद्याबरोबर तुलना केली जाते तेव्हा ते अलंकार तयार होतात. ओके. हे अशा प्रकारे आहे अलंकार. आपण हे पुढचा हा अलंकारचा भाग आपण जो आहे तो नंतर घेऊ. आता तुम्हाला हे उत्प्रेक्षा अलंकार समजलंच असेल आणि उत्प्रेक्षा अलंकार करताना नेहमी लक्षात ठेवायचं. आता इथे उदाहरण दिलेलं आहे, पुढील नीट वाचा आणि समजून घ्या. लहानगी वसुधा जणू गोड परीच. आता उपप्रमेय काय आहे, वसुधा म्हणजे नाम. ओके. नाम काय आहे, ज वसुधा. उपमा काय दिलेलं आहे, परी, परीसारखी दिसते ती. समान गुणधर्म काय, सुंदरता, गोजरवाणी दिसते. आणि साधारण वाचक शब्द ज जणू इतरांसारखी. हे लहान वसुधा परी याची तुलना करतात जणू काही, म्हणजे हे उत्प्रेक्षा अलंकार आहे. हे तुम्हाला समजलं तर तुम्हाला अलंकार पटकन समजायला जातो आणि अशा पद्धतीने तुम्ही अलंकाराचा अभ्यास करू शकता. ओके. नवीच्या विद्यार्थ्यांसाठी हे खास ग्रामर होतं आणि त्यांनी त्या पद्धतीने अभ्यास करावा. माझं चॅनल आवडलं असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असंच ग्रामर तुम्ही शिकत राहा.